आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेकांना गंडा घालून त्यांचे पैसे लंपास केल्याच्या घटना समोर येत आहेत. अशातच खोपोलीतील एका नामांकित कंपनीला व्हॉट्सअपच्या माध्यमातून गंडा घालून कंपनीच्या बँक खात्यातील तब्बल 5.5 कोटी रुपये लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोपोलीतील Mohan Rocky Spring Water Beverage Private Limited या कंपनीच्या फायनान्स जनरल मॅनेजरला बनावट व्हॉट्सअप अकाउंटद्वारे हा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणात अनोळखी व्यक्तीने स्वतःला कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर असल्याचे भासवून तब्बल 5.5 कोटी रुपये वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यास भाग पडले. मात्र या फसवणुकीत कंपनीच्या फायनान्स मॅनेजरची भूमिकाही संशयास्पद वाटत असल्याने कंपनीच्या व्यवस्थापनाने त्याच्यावरही चौकशीचा धाक लावलाय. 8 जानेवारी ते 16 जानेवारी 2025 दरम्यान ही घटना घडली असून 17 जानेवारीला ही फसवणूक कंपनी प्रशासनाच्या समोर उघडकीस आली आहे. या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम कसा आहे, आता ते जाणून घेऊयात. 8 जानेवारी रोजी Mohan Rocky Spring Water Beverage Private Limited या कंपनीचा फायनान्स जनरल मॅनेजर विकास कपूर यांना 7758843174 या अनोळखी क्रमांकावरून मी तुझा मॅनेजिंग डायरेक्टर विनय मोहन असून हा माझा नवीन नंबर असल्याचा मेसेज आला. त्यानंतर दिनांक 9 जानेवारी रोजी त्याच नंबरवरून विकास कपूर यांच्याकडे सकाळी 10 वाजताच्या सुमारास तू ऑफिसमध्ये आहेस का असा मेसेज आला. त्यावेळी त्यांनी येस सर असा रिप्लाय दिला. त्यानंतर समोरील व्यक्तीने मी एका मीटिंगमध्ये असल्याचे सांगून कंपनीच्या बँक खात्यात किती रुपये आहेत अशी विचारणा केली. त्याला विकास कपूर यांनी उत्तर देताना 10.5 लाख असे उत्तर दिले. त्यानंतर समोरच्या व्यक्तीने येस बँक खात्याची डिटेल्स पाठवून 10 लाख रुपये त्वरित पाठवण्यास सांगितले. यानंतर विकास कपूर यांनी कॉल करून या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु समोरच्या व्यक्तीने कॉल कट करून मी मीटिंगमध्ये असल्याचा बहाणा केला. यानंतर विकास कपूर यांनी 10 लाख रुपये संबंधित व्यक्तीने दिलेल्या बँक खात्यावर पाठवले. त्यानंतर 10 जानेवारी रोजी पुन्हा त्याच व्यक्तीकडून विकास कपूर यांना व्हॉट्सअप मेसेजद्वारे 49 लाख रुपये पाठवण्यास सांगितले. त्यासाठी त्यांनी HDFC bank खात्याचे डिटेल्स पाठवले. त्यानंतर विकास कपूर यांनी ही सुद्धा रक्कम पाठवली. 13 तारखेला सुद्धा याच अनोळखी व्यक्तीने विकास कपूर यांना 47 लाख रुपये पाठवण्यास सांगितले. त्यासाठी येस बँकेचे अकाउंट नंबर त्यांनी पाठवले. विकास कपूर यांनी तीही रक्कम पाठवली. त्यानंतर 15 तारखेला मात्र समोरच्या व्यक्तीकडून कंपनीच्या रकमेवर मोठा हात मारण्यात आला. या अनोळखी व्यक्तीने आता विकास कपूर यांना तब्बल 85 लाख रुपये पाठवण्यास सांगितले. त्यासाठी DBS बँकेचे खाते नंबर त्याने पाठवले आणि विकास कपूर यांनी सुद्धा कोणताही संशय न घेता ही रक्कम पाठवली. असे करत करत 16 आणि 17 जानेवारीला सुद्धा या व्यक्तीने विकास कपूर यांच्याकडून 45 लाख आणि 65 लाख रुपये कंपनीची रक्कम काढून घेतली. असे आत्तापर्यंत कंपनीचे तब्बल 5.5 कोटी रुपये लंपास झाले होते.
दरम्यान या सर्व कालावधीमध्ये कंपनीचे फायनान्स जनरल मॅनेजर विकास कपूर आणि MD Vinay Mohan यांचा नियमित मोबाईल फोनवर बोलणे देखील झाले आहेत. तरी देखील विकास कपूर यांनी या आर्थिक व्यवहाराबाबत विनय मोहन यांना कोणतीही माहिती दिली नाही. तसेच कंपनीच्या कामकाजाच्या पद्धतीनुसार कोणतेही पेमेंट अशा प्रकारे शीट पाठवून केले नाही. त्यासाठी कंपनीचे काही नियम आहेत. दरम्यान 17 जानेवारीला कंपनीच्या खऱ्या मॅनेजिंग डायरेक्टर विनय मोहन यांनी या झालेल्या आर्थिक व्यवहारांविषयी विकास कपूर यांना विचारणा केल्यावर ही फसवणूक उघडकीस आली. कपूर यांनी तुमच्या सांगण्यावरून व्यवहार केले असे सांगितले, पण विनय मोहन यांना याची काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे संपूर्ण व्यवस्थापन हादरले. ही फसवणूक एवढ्या सहज कशी झाली? कपूर यांनी इतक्या मोठ्या रकमेचा व्यवहार कोणतीही खातरजमा न करता का केला? इतक्या मोठ्या कंपनीचा फायनान्स अधिकारी अशा फसवणुकीला इतक्या सहज बळी का पडला? असे अनेक प्रश्न यातून उभे राहिले. यातून कंपनीच्या व्यवस्थापनाने विकास कपूर यांच्या भूमिकेवरही संशय घेतला असून त्यांची अंतर्गत चौकशी सुरू केली. दरम्यान याबाबत कंपनीच्या अंतर्गत चौकशी टीमने विकास कपूर यांची चौकशी केली असता त्यांनी कोणतेही योग्य स्पष्टीकरण दिलेले नाही. यावरून विकास कपूर यांनीच त्यांच्या अनोळखी साथीदाराच्या मदतीने सदर आर्थिक अपहार केल्याचा आरोप कंपनीतर्फे केलेल्या चौकशीतून झाला. या सर्व प्रकारानंतर विकास कपूर यांनी सर्वप्रथम त्यांच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झाला आहे असे भासून नॅशनल सायबर क्राईम पोर्टलवर ऑनलाईन स्वरूपात तक्रार नोंदवली. त्यानंतर पोर्टलमार्फत करण्यात आलेल्या तपासामध्ये 1 कोटी 21 लाख रुपये इतकी रक्कम पुन्हा परत मिळवण्यात आली. अजूनही 4 कोटी 28 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम अनोळखी व्यक्तीच्या खात्यांमध्ये आहेत. दरम्यान या प्रकरणी खोपोली पोलिसांनी गुन्हा दाखल करून सायबर क्राईम शाखेकडे या प्रकरणाचा तपास सोपवलाय. या फसवणुकीत वापरण्यात आलेले बँक खाते, मोबाईल नंबर आणि फायनान्स मॅनेजर यांची आता कसून चौकशी सुरू असून कपूर यांचा या फसवणुकीत थेट सहभाग आहे का हे देखील आता तपासले जात आहे.